बिना मेकअप आपली skin खूप ग्लोईंग दिसावी, चमकदार दिसावी, नितळ दिसावी, तरुण दिसावी असं प्रत्येकाला वाटत असतं. पण त्यासाठी आपल्या skin ची आपल्याला केअर करणं गरजेचं असतं. आता या skin केअरमध्ये आपण जसं क्लिन्झिंग, मॉइश्चरायझर, टोनर ह्या गोष्टी वापरतो, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. पण त्याचसोबत जर तुम्ही तुमच्या skin ला एखादं सिरम वापरलं तर तुमची skin जी आहे ती आणखीन जास्त चांगली होईल की तुम्हाला मेकअपची गरज फारशी भासणार नाही. तुमचा चेहरा तसाच खूप छान आणि सुंदर दिसेल. आता ही face serum जी आहेत ती मार्केटमध्ये खूप सारी मिळतात, पण मार्केटमधली जी सिरम आहेत ती खूप जास्त महाग असल्यामुळे प्रत्येकाला ती परवडण्या इतकी नसतात. आणि जरी विकत घेतली तरी ती त्याचा जो काही फायदा आहे तो शंभर टक्के मिळेलच असं नाही. बऱ्याचदा याच्यामध्ये खूप केमिकल्स वगैरे देखील टाकलेली असतात किंवा काही काहींच्या skin ला ते सिरम जे आहेत ते सूट होत नाहीत. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी एक असं D I Y face serum घेऊन आले आहे जे तुम्ही घरच्या घरी अगदी दोन मिनिटात तयार करू शकता. आणि यासाठी लागणाऱ्या वस्तू देखील तुम्हाला अगदी इझिली अवेलेबल होतील. म्हणजे तुम्ही साधारण मेडिकलमध्ये एखाद्या गेला तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी अगदी कमी खर्चामध्ये मिळून जातील. हे सिरम जे आहे ते तुम्ही फक्त सात दिवस वापरून बघा आणि तुमच्या skin वर जो काही ग्लो येणार आहे, जी काही तुमची skin हेल्दी होणार आहे ना, ते बघून तुम्ही अगदी आश्चर्यचकित व्हाल. म्हणजे साधारण तीन दिवसामध्येच तुम्हाला तुमच्या skin मध्ये फरक दिसायला चालू होईल. तुमची skin या सिरममुळे जे आहे ते सॉफ्ट होणार आहे, एकदम स्मूथ होणार आहे, मऊ होणार आहे. त्याचसोबत तुमच्या skin वर जे काही रिंकल्स आहेत, फाईन लाईन्स आहेत, म्हणजेच ज्या काही सुरकुत्या आहेत ते कमी करण्याचं काम हे सिरम करणार आहे. त्याचसोबत तुमच्या चेहऱ्यावर जे काही डाग आहेत, पिगमेंटेशन आहे, सनचं सनमुळे किंवा सूर्यामुळे जे काही काळपटपणा आलेला आहे तो देखील कमी करण्याचं काम जे आहे ते हे सिरम करणार आहे. अशा प्रकारे खूप सारे बेनिफिट्स या सिरममुळे तुमच्या skin ला मिळणार आहे. अँटी एजिंगचंही काम करणार आहे आणि तुमच्या skin ला ग्लो देण्याचं काम देखील हे सिरम करणार आहे. हे सिरम जे आहे ते तुमच्या skin वर रिपेअरिंगचं देखील काम करणार आहे, तुमच्या skin ला रिपेअर करण्याचं काम करणार आहे. त्यामुळेच असे खूप सारे फायदे या सिरममुळे आपल्याला मिळणार आहेत. नमस्कार, मी कांचन Magical Sakhiमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता बघूयात आपलं D I Y serum. आता या फेस सिरमसाठी आपल्याला चार गोष्टी लागणार आहेत. त्यातली पहिली गोष्ट आपल्याला लागणार आहे ते म्हणजे ॲलोवेरा जेल. ॲलोवेरा जेलमध्ये vitamin C, vitamin E, vitamin A, vitamin B हे भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे तुमच्या skin ला, तुमच्या त्वचेला खूप सारं पोषण देण्याचं काम हे ॲलोवेरा जेल करत असतं. त्याचसोबत ॲलोवेरा जेलमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीसेप्टिक गुणधर्म हे भरपूर प्रमाणात असतात. त्याच्यामुळे तुमच्या skin वर जे काही पिंपल्स असतील ते कमी करण्याचं काम हे ॲलोवेरा जेल करतं. त्याचसोबत पिंपल्सचे डाग किंवा इतर कोणतेही डाग असतील तर तेही कमी करण्याचं काम ॲलोवेरा जेल करत असतं.
त्याचसोबत अँटी एजिंगचं काम देखील ॲलोवेरा जेल तुमच्या त्वचेवर करत असतं. त्यामुळे तुमच्या स्किनवर कोणतेही जे काही रिंकल्स असतील, फाईन लाईन्स असतील त्या कमी करण्याचं काम ॲलोवेरा जेल करतं. त्याचसोबत तुमची त्वचा जी आहे ते टाईट करण्याचं काम करतं. तुमच्या ओपन पोर्सचा जो काही त्रास आहे तो देखील कमी करतं. म्हणूनच आपण या ठिकाणी दोन चमचे ॲलोवेरा जेल वापरणार आहोत. आता यानंतर दुसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे ते म्हणजे गुलाबजल. गुलाबजल हे एक नॅचरल टोनरचं काम आपल्या स्किनवर करत असतं. तुमच्या स्किनचा पी एच बॅलन्स करण्याचं काम हे गुलाबजल करत असतं. तुमच्या चेहऱ्यावर जर कुठलाही लालसरपणा असेल, सूज आलेली असेल तर तो कमी करण्याचं काम हे गुलाबजल करतं. आता गुलाबजल जे आहे ते सेन्सिटिव्ह skin आणि ऑइली skin या दोन्ही स्किनसाठी खूप उपयुक्त ठरतं, कारण सेन्सिटिव्ह स्किनवर जी काही रॅश वगैरे आलेली असेल ते कमी करण्याचं काम करतं. त्याचसोबत जर तुमची skin खूप तेलकट किंवा ऑइली असेल तर ते ऑइल, ते सीबम कमी करण्याचं, कंट्रोल करण्याचं काम गुलाबजल करत असतं. तुमच्या डोळ्याखाली जर काळी वर्तुळं असतील तर ते देखील कमी करण्याचं काम गुलाबजल करतं. आता इथं आपण तीन चमचे गुलाबजल वापरणार आहोत. यानंतर तिसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे ते म्हणजे विटॅमिन ईची कॅप्सूल. आता विटॅमिन ई जे आहे ते आपल्या स्किनला हील करण्याचं काम, रिपेअर करण्याचं काम करतं. आपल्या स्किनचे जे काही टिश्यू डॅमेज झालेले असतील ते रिपेअर करण्याचं काम हे विटॅमिन ई करत असतं. तुमच्या चेहऱ्यावर जर हायपर पिगमेंटेशन असेल, म्हणजे वांग किंवा इतर कोणतेही डाग असतील तर त्यावर हे विटॅमिन ई काम करत असतं. ते कमी करण्याचं काम विटॅमिन ई करतं. त्याचसोबत सनबर्न किंवा सनटॅन असेल तर तेही कमी करतं. म्हणूनच आपण इथे विटॅमिन ईची एक कॅप्सूल वापरणार आहोत. जर तुमची skin ड्राय असेल तर तुम्ही दोन देखील वापरू शकता. आता यानंतर आपल्याला चौथी गोष्ट लागणार आहे ते म्हणजे ग्लिसरीन. आता ग्लिसरीन असं आपल्याला वाटेल की फक्त ड्राय स्किनसाठी आहे, तर नाही, ग्लिसरीन हे सगळ्या स्किनसाठी खूप उपयुक्त आहे. ग्लिसरीन तुमच्या चेहऱ्याला एकदम बेबी सॉफ्ट करणार आहे, म्हणजे जशी लहान मुलांची त्वचा एकदम मऊ मुलायम असते तशी त्वचा तुमची करायला हे ग्लिसरीन जे आहे ते मदत करणार आहे. तुमच्या स्किनवर एक चमक किंवा एक जो काही ग्लो आहे तो या ग्लिसरीनमुळे येणार आहे. तुमची त्वचा एकदम आरशासारखी चमकणार आहे, त्याच्यामुळेच आपण इथे ग्लिसरीन वापरणार आहोत. आता एक चमचा ग्लिसरीन आपण इथे घेणार आहोत आणि ह्या चारही गोष्टी आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायच्या आहेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला जर हे सिरम थोडंसं पातळ हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन एक चमचा गुलाबजल टाकू शकता, पण माझ्यासाठी हे इतकंच थिक मला हवं आहे.
सो आता हे जे काही सिरम आहे ते सगळ्या skin ला सूट होणार आहे. म्हणजे तुमची skin ऑइली असू दे, ड्राय असू दे, सेन्सिटिव्ह असू दे, हे कोणत्याही त्वचेला चालणार आहे. हे सिरम जे आहे ते तुम्ही डे टाईमला देखील वापरू शकता जर तुमची skin ड्राय असेल तर. ऑइली स्किनवाल्यांनी फक्त नाईटला म्हणजे रात्रीच हे सिरम वापरायचं आहे. आता हे जे सिरम आहे ते तुम्ही एखाद्या कंटेनरमध्ये, एका डबीमध्ये व्यवस्थित काढून ठेवायचं आहे आणि स्टोअर करायचं आहे. हे जे सिरम आहे ते खराब होणार नाही, अगदी महिनापर्यंत तुम्ही ठेवू शकता तसंच. आता हे जे आहे मी सात दिवसांसाठी पुरेल इतकं सिरम तयार केलेलं आहे. तुम्ही यापेक्षा जास्त देखील करू शकता, त्यानुसार ते प्रमाण जे आहे ते वाढवू शकता. आता हे सिरम वापरायचं कसं ते आपण बघूयात. हे सिरम anti ageing असल्यामुळे आपल्याला रात्री वापरायचं आहे. त्या अगोदर आपला चेहरा स्वच्छ करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. तुमच्या चेहऱ्यावर कोणताही मेकअप असता कामा नये, साधं काजळही किंवा लिपस्टिक देखील तुम्हाला चालणार नाही. पूर्ण चेहरा स्वच्छ करायचा आहे, मेकअप वगैरे जे काही असेल ते रिमूव्ह करायचं आहे, फेस वॉशनी स्वच्छ करायचा चेहरा, क्लीन करायचा आणि त्यानंतर तुम्हाला हे सिरम जे आहे ते व्यवस्थित चेहऱ्याला लावायचं आहे. लावताना खूप जास्त मसाज करायची नाहीये, खूप जोरात चोळायचा नाहीये चेहरा, हलक्या हाताने चेहऱ्याला सगळीकडे लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. मानेला देखील लावायला विसरायचं नाहीये आणि सगळीकडे इवन इव्हनली सगळीकडे स्प्रेड होईल असं लावून घ्यायचं आहे. आता यानंतर जर तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचं असेल तर तुम्ही ते लावू शकता, नाहीतर फक्त सिरम देखील लावू शकता. आता हे सिरम आपल्याला रात्रभर असंच ठेवायचं आहे आणि सकाळी नॉर्मल वॉटरनी धुवून घ्यायचं आहे. हे सिरम तुम्ही फक्त सात दिवस वापरून बघा, याचा रिझल्ट तुम्हाला खरंच खूप छान मिळणार आहे. आणि नक्की कमेंटमध्ये येऊन सांगा की तुम्हाला हे सिरम कसं वाटलं ते. चला तर आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, नेहमी आनंदी राहा.